नमस्कार, Taloda vrutankan मध्ये आपलं स्वागत आहे. जर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा.
बोरद येथे भोंगऱ्या बाजाराला आजपासून झाली सुरुवात. तळोदा तालुक्यातील एकमेव भोंगऱ्या बाजार. होळी उत्सवाच्या पार्श्वभूमीवर तळोदा तालुक्यातील बोरद येथे सालाबादाप्रमाणे यंदाही भोंगऱ्या बाजाराचे आयोजन बुधवार दिनांक मार्च बारा रोजी करण्यात आले आहे. आदिवासींच्या परंपरेत वैशिष्ट्यपूर्ण स्थान असलेला भोंगऱ्या बाजार हा बुधवार दिनांक मार्च बारा रोजी होळीच्या एक दिवस आधी म्हणजे फाल्गुन शुद्ध तेरा या दिवशी भरला आहे. होळी दिनांक मार्च तेरा रोजी आहे, त्यामुळे भोंगऱ्या बाजार आज म्हणजे दिनांक मार्च बारा रोजी भरला आहे. आदिवासी समाजामध्ये परंपरेनुसार होळी उत्सवाला फार महत्त्व असते. होळी मातेच्या पूजनासाठी आवश्यक साहित्याची खरेदी करण्यासाठी भोंगऱ्या बाजार भरत असतो. डाळ्या, खोबरे, गूळ, खजूर, हार, कंगन, लहान मुलांची खेळणीची दुकाने, संसार उपयोगी वस्तू तसेच मेवा, मिठाईची दुकाने ही बाजारात मोठ्या प्रमाणात लावली जात असतात. त्याप्रमाणे यावर्षी देखील मोठ्या प्रमाणावर दुकाने सजली आहेत. बाजारात युवक युवतींच्या गरजा लक्षात घेता विविध वैशिष्ट्यपूर्ण साहित्याची दुकाने देखील मोठ्या प्रमाणात दिसून येत आहेत. त्यात चांदीच्या वस्तूंची आकर्षक दुकाने मोठ्या प्रमाणात लावण्यात आली आहेत. भोंगऱ्या बाजारात गोडशेव चिक्की देखील उपलब्ध झालेली दिसून येत आहे. तळोदा तालुक्यात सर्वात मोठे बोरद गाव असून या गावाची लोकसंख्या बारा हजाराच्या पुढे आहे. तसेच या गावाला लागून अठ्ठावीस खेडे तर चौदा पाडे आहेत. या सर्व गावातील तसेच पाड्यातील आदिवासी बंधू भोंगऱ्या बाजार करण्यासाठी बोरद येथे येत असतात. बोरद हे गाव महाराष्ट्र, गुजरात व मध्य प्रदेश या तिन्ही राज्यांच्या सीमेवर वसलेले गाव आहे. होळी हा आदिवासी समाजाचा मुख्य सण आहे. त्यामुळे आदिवासी बंधू व भगिनी जे रोजगारासाठी, नोकरीसाठी, इतर व्यवसायासाठी बाहेर गावी गेलेले असतात, तसेच ज्या मुलींचे लग्न झालेले असते त्या मुली दोन दिवस होळी करण्यासाठी आपल्या गावी येत असतात. त्यामुळे गावे देखील गजबजली आहेत. तालुक्यात बोरद येथेच फक्त भोंगऱ्या बाजार भरत असल्याने या बाजारात सर्व आदिवासी बांधव आपल्या समाजाच्या पेहरावानुसार ढोल तालावर नाचत गाजत सर्व एकत्र येतात व आपापल्या नातेवाईकांना भेटत असतात. भोंगऱ्या बाजारात मनोरंजनासाठी सामूहिक नृत्याचा कार्यक्रम देखील होत असतो. तसेच मोठमोठे पाळणे हे आकर्षणाचे केंद्र असते. भोंगऱ्या बाजारात सजला असल्याने सकाळपासूनच मोठ्या प्रमाणावर आदिवासी बांधव हे या ठिकाणी दाखल होत आहेत. विशेषतः महिला वर्ग मोठ्या प्रमाणात दाखल होत आहेत. तसेच आदिवासी संस्कृतीचे जतन करीत आदिवासी बांधव शिस्तबद्ध पद्धतीने ढोल व बासुरीच्या तालावर नृत्य करताना आढळून येत आहेत. त्यामुळे बोरद गावाला एक अनोखे स्वरूप प्राप्त झाले आहे. ग्रामपंचायत प्रशासनाने त्यांच्या स्तरावर पाण्याची, आरोग्याची, विद्युत लाईटची व्यवस्था केली आहे. तसेच या बाजारात कोणत्याही अनुचित प्रकार घडू नये व बाजार शांततेत पार पडावा म्हणून पोलीस प्रशासनाकडून ही चोख बंदोबस्त ठेवण्यात आला आहे.